चला लगेचच फिल्डिंग सजून घ्यायचे. मॅच दोन षटकांची असेल. चला दोन षटकांची मॅच असेल, फिल्डिंग लगेचच सजून घ्यायची. अरब इलेव्हन जय भोले NEWALI, वैभव पवार यांनी पॅक केलेला संघ आपण पाहतोय. अरब इलेव्हन जय भोले NEWALI. चला मेन पंच, चला केपी या लवकर. चला पहिला गोलंदाज सज्ज झाला सरफराज, सलामीची जोडी अक्षय आणि विकास. दोन षटकांची मॅच आहे. या स्पर्धेतील पहिली सेमीफायनल प्रेक्षकांच्या भेटीला आली आहे.
पहिलाच बॉल सुरेख फेकलाय, अप्रतिम चेंडू, डॉट बॉल. यावेळेस आडव्या बॅटनं लॉक केलाय. एकच धाव आली या बॉलवरती, चांगली फिल्डिंग झाली आहे. दोन षटकामध्ये कमीत कमी वीस ते बावीस धावा इथनं कुठून काढाव्या लागतील कात्रप टीमला. सरफराज एक तीस तर गोलंदाज आहे. यावेळेस वेगानं चेंडू डिलिव्हर केला आहे. एकच धाव आली या बॉलवरती, धावफलकावरती टोटल दोन. अजून एक चांगला बॉल, अप्रतिम चेंडू, डॉट बॉल. यावेळेस उडवला बॉल, अप्रतिम फटका, बॉल बाउंड्री लाईनच्या बाहेर, दमदार चौकार. यावेळेस चांगला चेंडू, अप्रतिम बॉल, डॉट बॉल आलाय. एका षटकाचा खेळ संपलाय. धावफलकावरती टोटल फक्त आणि फक्त सहा.
दुसरं षटक मार्गस्थावरती गोलंदाजी मार्कवरती कुणाल आलाय. मोठा फटका समोरच्या दिशेने सजवला. डीप the fielder येत आहेत. दोन धावा सहजरित्या कंप्लीट केल्या जातील. धावफलकावरती टोटल आठ. चांगला चेंडू, धाव घेण्याचा प्रयत्न. इथे फलंदाज बाद, विकेट सॅक्रिफाईस केली विकासशी. विकासला परतावा लागेल. नवीन फलंदाज मुकेश. इथे उडवला बॉल, अप्रतिम फटका, बॉल बाउंड्री लाईनच्या बाहेर, षटकार. षटकाराच्या मदतीने धावफलक पुढे जातोय चौदा या आकड्यावरती. तर याच दरम्यान आमच्या मान्यवर सन्माननीय राहुल शेठ तेलंगे साहेबांचं इथे शुभागमन आपल्या या स्पर्धेमध्ये.
समीर शेठ मगर, श्री शेठ तेलंग,
त्याच्यानंतर समीर शेठ मगर, श्री शेठ तेलंगे या सर्व मान्यवरांचं शुभागमन. तदनंतर प्रथमेशजी मगर, सर्व मान्यवरांचं शुभागमन.
अजय राणे, सूरज वाघमारे,
अजय राणे साहेब, सूरज वाघमारे साहेब, प्रशांतजी मते, कुणाल गव्हाले हे सर्वच मान्यवर आपण पाहतोय बक्षीस समारंभासाठी उपस्थित झाले, त्यांचे पुन्हा एकदा आभार व्यक्त करतोय.
कुणाल गावाले.
इथे पुल करण्याचा प्रयत्न होता, व्यवस्थित बॅट वरती आला नाहीये.
दोन धावा इथे कंप्लीट केल्या जात आहेत. दोन धावेच्या मदतीनं एकच एक शॉट आहे. एका धावेच्या मदतीने धावफलक पुढे जाईल. धावसंख्या धावफलकावरती पंधरा. अप्रतिम चेंडू, पंचांचा इशाराला wide ball. Wide plus one. दुसरीच्या प्रयत्नामध्ये फलंदाज होईल इथे बाद. दोन धावा ऍड होतील. दोन धावेच्या मदतीने धावफलक पुढे जाईल सतरा या आकड्यावरती. चांगला चेंडू, अप्रतिम चेंडू, डॉट बॉल. अजून एक चांगला चेंडू. दोन षटकं संपली आहेत. एका सत्राचा खेळ संपला. धावफलकावरती टोटल सतरा आणि जिंकण्यासाठी अठरा धावेची गरज अरब इलेव्हन जय भोले नेवालीला.
अठरा धावेची गरज. सलामीची जोडी मैदानाच्या आतमध्ये अविनाश आणि राहुल. गोलंदाजी मार्कवरती मुकेश. बारा चेंडू जिंकण्यासाठी अठरा धावेची गरज. तर याच दरम्यान मी विनंती करते आमचे मान्यवर सतीशजी तेलंगे यांना या व्यासपीठावरती आपलं स्पर्धेमध्ये सहर्ष सहर्ष स्वागत.
पहिलाच बॉल सुरेख फेकलाय. अप्रतिम चेंडू वेगानं बीट केला अविनाशला. एक धाव या बॉल वरती आली या बाईच्या माध्यमातून. संघाचा अकाउंट ओपन झालाय. अकरा चेंडू जिंकण्यासाठी सतरा धावेची गरज. अजून एक चांगला बॉल, डॉट बॉल आलाय. आता दहा चेंडू आणि जिंकण्यासाठी सतरा धावेची गरज. अजून एक चांगला बॉल, डॉट बॉल आलाय. नऊ चेंडू आणि सतरा धावेची गरज. सामना अतिशय रंगतदार आपण पाहतोय. यावेळेस उडवलाय, लॉक केलाय, बॉल जाईल बाउंड्री लाईनच्या बाहेर. दमदार षटकार. राहुल जाधवच्या बॅटमधनं हा धमाका. धावफलकावरती टोटल सात. आता जिंकण्यासाठी चेंडू शिल्लक आहेत आठ आणि बनवायचे आहेत आठ मध्ये अकरा. आठ चेंडू अकरा धावेची गरज.
छत्री नाही कर.
पावसाचा आगमन.
पक्की म्हणतोय देऊ का?
आज स्पर्धेतील अंतिम दिवस आणि अंतिम दिवसामध्ये सेमीफायनलची लढत आपण पाहतोय. इथे डॉट बॉल आलाय.
तुला येतं पाणी? पाणी परत
सात चेंडू अकरा धावेची गरज. अजूनही सामना बॅलन्स आहे. उडवला बॉल हवेमध्ये, फिल्डर हा जज करतोय. झेल ड्रॉप. दोन धावा येत आहेत. एका षटकाचा खेळ संपला. धाव फलकावरती टोटल नऊ धावा. येणारे सहा चेंडू आणि जिंकण्यासाठी नऊ धावेची गरज. नऊ सहा चेंडू आणि नऊ धावेची गरज. गोलंदाजी मार्कवरती अक्षय आलाय.
सहा चेंडू नऊ धावेची गरज. पहिलाच बॉल दिशा दिली आहे. एक धाव तर कंप्लीट केली आहे, दुसरीचा प्रयत्न सुरू झालाय. दोन धावा कंप्लीट, तिसरीचा प्रयत्न सुरू केलाय आणि तिसरीच्या प्रयत्नामध्ये फलंदाज होईल बाद. सतीशजी तेलंगे यांचं शुभ आगमन. आपलं गावदेवी चषकामध्ये सहर्ष सहर्ष स्वागत. संध्याकाळच्या सत्रामध्ये मान्यवरांची मादी व्यासपीठावरती आपण पाहतो. अनिकेत मतेवरती असलेला प्रेम सर्वच मान्यवरांचं. पाच चेंडू जिंकण्यासाठी सात धावेची गरज. चला बॅट्समन. नवीन फलंदाज हरीश आलाय. एक्सपिरियन्स खेळाडू या टीम नेवालीचा. अरब इलेव्हन या नावानं या स्पर्धेमध्ये हा संघ उतरलाय. वैभव पवार यांनी पॅक केलेला संघ आपण पाहतोय. अरब इलेव्हन जय भोले नेवाली. इथे दिशा बघावी लागेल. दिशा खराब आहे, व्हाईट बॉल. पाच चेंडू जिंकण्यासाठी सहा धावेची गरज. उडवला बॉल, कॅच ड्रॉप. दोन धावा इथे कंप्लीट केल्या जात आहेत. चार चेंडू आणि चार धावेची गरज. अतिशय रंगतदार सामना या स्पर्धेतील गावदेवी चषकातील सेमीफायनलची लढत आपण पाहतोय. चार चेंडू जिंकण्यासाठी चार धावेची गरज. पुन्हा एकदा बॉल उडवला, बिग हिट समोरच्या दिशेनं. बॉल बाउंड्री लाईनच्या बाहेर, षटकार. मॅच विनिंग स्ट्रोक आलाय अभिच्या बॅटमधनं. अरब इलेव्हन जय बोले नेवाली इन टू the final.
चला जय बोले मॅगी इलेव्हन टीमचा कॅप्टन आणि अरब इलेव्हन जय बोले NEWALI टीमचा कॅप्टन टॉस साठी या लगेच.